करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास आराखडा शहराशी सुसंगत ठेवावा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणात येणाऱ्या बेचाळीस गावांसाठी तयार होणारा विकास आराखडा कोल्हापूर शहराशी सुसंगत ठेवावा, असे निर्देश राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. त्यांनी सांगितले की नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड विकास प्राधिकरणाचे आराखडे अभ्यासून योग्य त्या सुधारणा कोल्हापूरच्या आराखड्यात कराव्यात. तसेच आराखड्यात रस्ते, उद्याने, शाळा, आरोग्य सुविधा, रिंग रोड, घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापनासारख्या मूलभूत बाबींचा समावेश व्हावा. प्राधिकरण क्षेत्रातील शासकीय जमिनींचे सर्वेक्षण करून आवश्यक माहिती गोळा करावी. शासन नियमानुसार समिती गठीत करून जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणांची संयुक्त बैठक आयोजित करावी. रिक्त पदे तातडीने भरून प्राधिकरणाचे काम अधिक प्रभावीपणे राबवावे, असेही ते म्हणाले. यावेळी आमदार चंद्रदीप नरके आणि आमदार अमल महाडिक यांनी विकास आराखड्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना मांडल्या. प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप कदम यांनी यावेळी विकास आराखड्याचे संगणकीय सादरीकरण केले. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, महापालिका उपायुक्त पंडित पाटील आणि प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप कदम उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर.